नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपण सोयाबीन लाईव्ह बाजारभाव जाणून घेणार आहोत. तर तुम्ही या चॅनलवरती जर पहिल्यांदाच आला असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि सोबतच हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि या व्हिडिओला एक लाईक करा. तर शेतकरी मित्रांनो, पहिली बाजार समिती आहे अकोला, जिथे आवक तीन हजार पाचशे छत्तीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे पस्तीस रुपये इतका झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे वाशिम, जिथे आवक तीन हजार क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार दोनशे पंच्याहत्तर, जास्तीत जास्त दर चार हजार चारशे पन्नास आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये इतका झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे अमरावती, जिथे आवक चार हजार पाचशे चाळीस क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर चार हजार दोनशे पन्नास आणि जास्तीत जास्त दर चार हजार तीनशे एक्कावन्न आणि सर्वसाधारण दर चार हजार तीनशे रुपये इतका झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, पुढील बाजार समिती आहे उमरेड, जिथे आवक सोळाशे क्विंटलची झालेली आहे. कमीत कमी दर तीन हजार पाचशे, जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे दहा आणि सर्वसाधारण दर चार हजार दोनशे पन्नास रुपये इतका झालेला आहे. तर शेतकरी मित्रांनो, हे होते आजचे लाईव्ह सोयाबीन बाजारभाव. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि या चॅनलवरती जर तुम्ही पहिल्यांदाच व्हिजिट करत असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि या व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.